राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे घरपरपंचा. तर आज आपल्या घरपरपंचामध्ये कशाची तयारी चालू आहे, जेवणासाठी तयारी चालू आहे. अं, पूजाने बनवलेलं आहे माझ्या आवडीचं थापळं. अजून काय काय म्हणते ते का
धपाटी.
धपाटी. एका ताईने सांगितली होती रेसिपी करून दावा, पण नेमकी रेसिपी चालू केली आणि लाईट गेली, त्याच्यामुळे पीठ मळायला काय धावता आलं नाही.
दोन दिवस काय लाईट नव्हती, आज आली लाईट सकाळी.
<laughs>
दादाने काय केलंय?
ओके, ठेवा त्याला लावणार परत. तर मग रेसिपीला म्हणजे डायरेक्ट पीठ मळायचंच झालं. पण आता तुम्हाला पूजा सांगेल त्याच्यात काय काय टाकलेलं आहे ती. पूजा काय काय टाकलंय का?
इथं मी पीठ मळून घेतलं बरं का. आता ह्याच्यात ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि थोडंसं बेसन, तर हे टाकून त्याच्यात हिरवी मिरची बारीक करून, जिरे आणि काय म्हणतात ते लसूण आणि महत्त्वाची कोथिंबीर, हे सगळं एकत्र बारीक करून ह्याच्यात टाकले आणि हळद.
हम्म. हम्म.
तर इथं मी पीठ मळून घेतलंय बघा, आपल्या आवडीनुसार जसं तिखट. तर बघा पीठ मळून घेतलंय, लय जास्त जाड पण नाही घ्यायचं आणि लय पातळ पण नाही, मध्यम. आणि इथं मी पहिल्यांदा थापोळी ती केली आहे. त्याच्यावर प्लास्टिकचा कागद आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कात्रीनं कापून घ्यायचा आहे, धुवून घ्यायचा आहे आणि तेल लावून नंतर आपल्याला जेवढं पातळ जाड पाहिजे तेवढं ह्याच्यावर थापून घ्यायचं आहे. तर तेल पण ठेवलं गरम व्हायला. आता तेल गरम झालं की पहिल्यांदा केलेली थापोळी त्याच्यात टाकायची.
त्याला बोळ वगैरे काय पाडायचे का नसतं तसं काय?
हा, पाडायची एखादं बोळ,
होय, गॅस
कोण पाडतं कोण पाडत नाही.
असं आहे का?
हां,
बर. आणि मला आवडतंय बरं का हे, का तर खायलाच खमंग लागतं ही धपाटी. पहिले मोठी धपाटी असायची, पण ही आता हे कापणे छान लागतं ते बघा ही थापळ.
आणि ही मिरच्या त्याच्यावर बारीक करून घेतल्या ते उकळीवर, लाईट नव्हती. आणि जास्त म्हणलं तर चव त्याच्यातच लागते बरं का उकळीत काढल्यावर, कारण सगळ्या तलपाराचा रस अजून त्याच्यातला बियाचा रस सगळा एकत्र होतो. नंतर मिक्सरच्या भांड्यावर काय होतं, भगऱ्या भगऱ्याच होतं सगळं, बी बी अर्ध्या राहते. तर
हाय दर्शू, काय चाललंय?
हाय. काय नाही,
ही मंकी घेऊन कुठं चाललाय?
मी घेऊन जरा
हा बर, खेळा.
तेल तापलं
तुम्ही दूध द्या की प्यायला आलं तर
दूध देऊ? बर ठीक आहे. तापायला चालू आहे दूध. हा दूध ताप, हा दूध तापवाय ठेवलंय मग ते हो नक्की सांगतो तुला झालं की.
तपाय लवकर बघ.
हा तर मंडळी आता इकडे तेल तापलेलं आहे बरं का चांगलं. आणि आता आपण पहिलं थापोळं सोडून बघूया आता कसं होतंय ती.
तर या प्लास्टिकच्या कागदावर थापल्यामुळे लगेचच ती होत आहे. आता इथं चिमटा घेतलाय मी हलवायला.
मस्त झाले बघ. वास काय सुटलाय म्हणता का नाही मस्तपैकी.
आता असेच थापोळ्या दुसऱ्या बाकीच्या थापून घ्यायच्या.
आधी खाली तेल लावायचं का त्याला?
हां, मग चिटकत नाही. आणि ताराचा झाऱ्या वापरायचा. आमच्यात काय त्याचा टाका तुटला की लगे मोडून जातोय झाऱ्या, ते मोडलाय. आणि मोठ्या त्यांना झाऱ्यानं ते केलं की त्याच्यात तेल लय बाहेर पडतंय, त्याच्यामुळे चाळण ठेवली इथं आणि त्याच्यात टाकलंय. आता ह्याच्यातलं तेल जे शिल्लक आहे ते खाली टिपकं पडतात आणि दुसऱ्या ताटात काढून घ्यायचं.
थापुळा.
आता हे जरा जाड केलाय मी.
होय. <laughs> हे थापुळा झाला. हा,
हम्म. पण ताजं ताजं छान लागतं खायला, नाहीतर काय होतं टोटर बसत्यात.
तो तुटतच नाही तर पुन्हा.
तर हे असं बोटानं पसरवून घ्यायचंय.
थाप थापुळा खूपच मोठा केला तुम्ही आता.
हो, ती लय बारका झालाय, हे जरा म्हणलं मध्यम करावं. टेस्ट बघावं,
टेस्ट बघू का?
म्हणजे मला जरा मीठ ती कमी असलं तर सा टाकायला.
बर, हळू सोडा. हे दुसरा थापुळा सोडलाय. मस्तच झाले बाबा.
टेस्ट
वातावरण मला कळलं.
तिखट वगैरे काय मीठ.
मस्त एकदम ॲक्युरेट झालंय. पाहिजे पण मस्त झणझणीत चमचमीत बी झालंय.
हम्म.
मला तर सुरुवातच केली नाही.
होय बरोबर, बाजू दे मग बाकीचे.
हा, <laughs> बघूया पुढं. अगं तुला माहिती आहे का, असं म्हणते ते की एकट्याने खाऊ नये बरं का.
हम्म. मग सोबत असतं.
हां, मग बायकोला बी एक घास चारावा फॅमिलीसमोर आपल्या सगळ्यांच्या.
होय,
तू बी सांग टेस्ट कशी झाली ती.
मस्त झाले.
लागला ना छान?
हो.
ये बरसात का मौसम और तुम्हारे हाथ की थापोळे थापोळे.
हम्म.
हम्म
तिखट ती एकदम परफेक्ट पडले बरं का.
हम्म
आम्हाला जसं घरातल्यांना आवडतं तिखट, लय त्याचं बी आवडत नाही मिठाचं.
तर माझ्या मैत्रिणींनो, तुम्ही पण घरी सगळ्यांनी असं एकदा टेस्ट लागते बघा आणि करून बघा सगळ्यांनी. थापोळ्या धपाटे एका दिवशी आम्ही दाखवेन बरं का रेसिपी धपाट्याची. धपाट्याला काय असं तळावं लागत नाही, ते कापडावरच करून कापडासोबतच तव्यात टाकावं लागतंय.
ओके. तर हाय मंडळी, आपला झालेला आहे स्वयंपाक तयार. थापळ्या धपाटे आपली झालेली आहे ती. आपण बसलेलो आहोत जेवायला.
आणि उडदाचं पापड.
हो, उडदाचं पापड पण केल्यात. उडदाचं पापड आपल्या दर्शूला आवडतात खूप, आहे का नाही दर्शू?
दर
मला बी आवडतं.
ए दर्शन, बोल की आपल्या फॅमिलीला जेवायला बोलव.
या जेवायला.
दर्शन बघा कसा बांधणं लागले त्या हाताची आणि तोंडाची दर्शनची, आहे का नाही?
त्याच्या त्याच्या नादात आहे दर्शन. आता वाढू का तुम्हाला?
हो, वाडा की वाडा, जेवायला वाडा. आज काही लय जेवायची इच्छा नव्हती बरं का.
काय काय केलंय बघा.
सिंपल अशी तांदळाची खीर केलेली आहे. हा,
होय, बघा कशी झाली आहे.
नॉर्मलच खायचं होतं म्हणून तांदळाची खीर आणि थापोळ्या केल्या त्या. तर मंडळी तुम्हाला सांगायचं आहे, मगाशी मला दर्शन एक ऑफर देत होता. कशाची ऑफर माहिती आहे का? मला म्हणला पप्पा आपण बहुत कमाएंगे बरं का. तर म्हणलं कसं काय कमाएंगे? तर तुम्ही दोडका आणा, भोपळा आणा, वांगे आणा, आपण विकूया आणि लय कमाएंगे, <laughs> लय पैसे होंगे. काय मला तर लेकराच्या तर कपडाला हात लावूनच बसलो. काय कळावं ह्या लेकराला मला सांगा. किती लेकरं हुशार आहे ते आजकालची. अहो लय टेक्टमध्ये भारी सांगत होते, मला पटलंच त्याचं. हम्म, पप्पा आपण कमाएंगे. तर म्हणलं कसं? तर तुम्ही दोडका आणा, भोपळा आणा, वांगे आणा, आपण विकू. शाळेत जाईन मी, शाळेत आल्यावर पाच वाजता मग विकू. हा, तर मग असा दर्शन आपला हुशार आहे बघा, लय गुड बॉय आहे का नाही दर्शन? एक स्माइली तर पण ते यार, एक स्माइली, एक स्माइली, एक एक सिर्फ एक स्माइली, क्या बात आहे का. चला करा जेवण करा. तर मंडळी मग आता तयारी झालेली आहे जेवणाची आणि पूजानं मला काय काय जेवायला बनवलंय बघूयात. अशा प्रकारे पूजन आपल्याला बनवलेलं आहे जेवायला. याची डिश आहे मेन. काय काय आहे व?
ही आहे दही आणि थापोळ्या, हे उडदाचा पापड आणि ही तांदळाची खीर.
हां हां
तर दही सोबत जर थापोळी खाल्ल्या तर एकदम भारी लागते. त्या तुम्ही एकदा टेस्टच करून बघा.
नक्कीच.
आणि दही जर नसले तर आपली इडली सोबत जी खोबऱ्याची चटणी असते ना त्याच्यासोबत बी एकदम झक्कास पैकी लागतंय बरं का. तर या सगळ्यांनी जेवायला आणि बी घेतलंय जेवायला आता.
दही.
दर्शू
हाय.
खाएगा दही के साथ? नहीं खाएगा.
मला दही हे खायचंय.
तर मंडळी, आता आपण जेवायला सुरुवात करूया. सुरुवातीला मी दह्याची टेस्ट बघणार आहे बरं का, कशी लागते तशी. वा, काय मस्त मिलन होतं ह्या दोन्हीचं.
छान लागतंय.
हो, एकच नंबर.
मला बी एकच खायचं.
चारू का तुला बी एक? नक्कीच. तुला म्हणतोय तर तू नकोच म्हणतोय. वा, क्या बात आहे. नाकाला काय मस्त रंगरंगोटी झालेली आहे.
मला
<laughs> चला, बोला फॅमिलीला आपल्या जेवायला चला.
मी पहिल्यांदा घेतली खीर.
या जेवायला.
आणि पूजानं पहिल्यांदा काय घेतलं?
ये जेवायला.
खिरीपासून सुरुवात केली पूजानं.
हा.
चला मंडळी, मग आम्ही पण जेवण करतो, तुम्ही पण जेवण करून घ्या. बाय बाय करा दादा दर्शू.